pitru paksha दोन हजार चोवीस पितृपक्षामध्ये काय करावे, काय करू नये, कोणते नियम पाळावे हे आज ह्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. पितृपक्ष म्हणजे आपल्या पितरांची सेवा करायची असते. म्हणजे काही लोकांना असं भ्रम आहे की पितृ म्हणजे खूप वाईट आहे, तर तसं नाही. पितृ म्हणजे शुभ आहेत. आपले पितृ म्हणजे आपलेच पूर्वजन असतात. आपले ते पितृ जर नसले असते तर आज आपण इथं सुद्धा राहिलो नसतो. म्हणून पितृ हे वाईट नसतात, हे पितृ खूप शुभ असतात. त्यांची जर सेवा आपल्याकडनं झाली नसेल तर आपल्या जीवनामध्ये खूप अडथळे आणि संकटे येतात. म्हणून आपले पितृ संतुष्ट करायलाच पाहिजे. तर हा वर्षातून हा एकदा पंधरवाडा पितृ पंधरवाडा येत असतो. ह्या पितृ पंधरवाड्यामध्ये आपल्या पितरांची सेवा करायची असते. सेवा म्हणजे काय, आपले पितरांची श्राद्ध असते, ती श्राद्ध करायचं असतं. कावळ्यांना दहीभात रोज खाऊ घालायचं असतं. त्याचबरोबर गाईला घास द्यायचा असतो आणि त्यांच्या नावानं काही वस्तू दान करायचे असतात, नवीन कपडे दान करायचे असतात किंवा काही गोरगरिबांना अन्नदान करायचे असतात. आणि ह्या पितृ पंधरवाड्यामध्ये आपल्याला काही गोष्टीचा त्याग पण करायचा असतं आणि काही गोष्टी करू नये, शुभ मानले जात नाही. तर कोणकोणत्या गोष्टी मानले शुभ मानले जाणार नाही ते आज ह्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तुम्ही जर चा माझ्या चॅनलवरती नवीन आला असाल तर एकदा चॅनल करून सबस्क्राईब करा आणि लाईक करून बेल आयकनच्या बटनवर क्लिक करा, म्हणजे अशीच नवीन नवीन माहिती मी तुमच्यासाठी घेऊन येत असते. भाद्रपद कृष्ण पक्ष म्हणजे पितृपक्ष हा पितृ पंधरवाडा आपण साजरा करत असतो. ह्या पंधरवाड्यामध्ये पितरांचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी सर्वोत्तम काळ हा मानला जातो. आणि प्रा आपलं पितरांचे जर आशीर्वाद आपल्यावर नसेल तर आपल्याला खूप काही कार्यामध्ये अडथळे येतात. विशेष म्हणजे ह्या काळामध्ये काय करावे, काय करू नये हे सुद्धा काही लोकांना अनेक अनेक अशी माहिती आहे. कुणाला भीती आहे तर काही कुणाला ह्या काय केलं तर आपल्याकडनं आपले पित्र नाराज होशील होईल अशी भीती असतात. पण असं काहीच नसतं. पित्र हे खूप शुभ मानले जातात. म्हणून ह्या पितृ पंधरवाड्यामध्ये आपल्याला काही गोष्टीचे नियम पाळायचे असतात. बघा, संपूर्ण पितरवाडामध्ये मांसाहार, मदिरापान कधीही करू नये, हे पितरांसाठी त्याग करायचं असतं. आणि त्याचबरोबर यज्ञ, अनुष्ठान किंवा धार्मिक संस्कारिक कार्य सुद्धा करू नये. आपलं ह्या पितृ पंधरवाड्यामध्ये जे शुभ कार्य असतात, यज्ञ, धार्मिक कार्य, ह्याच कोणतं वास्तुशांती, ह्या ज्या काही धार्मिक कार्य असतात ते अजिबात करू नये. आणि कोणाकडून उधार पैसे घेऊन कोणते कार्य करू नये. ह्या पितृपंधरवाड्यामध्ये कोणाकडून उधार पण घेऊन आपण कोणते कार्य करू नये. नवे घर, नवीन जमीन, वाहन खरेदी करू नये. मात्र त्याबाबतची बोलणी म्हणजे सौदा पक्का करणे, पूर्वतयारी ह्या गोष्टी करू शकता, पण खरेदी करू नये, देवाणघेवाण करू नये. घर जुने असेल तर त्यांची डागडुज डुजी करण्याचे काम करू नये. फारच आवश्यक असेल तरच ह्या काळात कपडे, दागिने आदी वस्तू खरेदी क करावे, नाहीतर मग पुढे पुढे आपण पितृ पंधरवडा संपल्यावर आपण खरेदी करावे. घरातील कोणताही भाग अंधारात राहू नये, म्हणजे ह्या ह्याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. कोणत्याही स्थितीत खोटे फसवणूक कार्य करू नये. खरे तर वर्षभरासाठीच हा नियम आपण पाळायला हवा, पण ह्या पितृ पंधरवाड्यामध्ये आपल्या पितरांसाठी हे सगळं आपल्याला काही गोष्टी त्याग करून द्यायच्या असतात. आपलं कुळ खानदानाची मर्यादा ओलांडून कोणतेही काम करू नये. तुम्ही स्वतः श्राद्ध करणारे नसाल, म्हणजे तुमचे मोठे भाऊ श्राद्ध करणारे असतील तरीही आपण सर्व नियम पाळावे. हे प्रत्येकांचे प्रत्येकांचे पित्र एकच असतात. जर मोठे करत असाल तरी आपल्याला हे सगळे नियम पाळायचे असतात. ह्या पितृ पंधरवाड्यामध्ये आपल्याला आवर्जून ह्या गोष्टी करायच्या असतात. म्हणजे श्राद्ध करण्याचे संपूर्ण पितृपक्षात पितरांचा उद्देशाने तर्पण आवश्यक करावे. यात जल, तीळ, कुश, पुष्पांचा वापर करून पितृतर्पण करावे. पितृश्राद्ध करण्याच्या दिवशी डोके, केस, नखे याचे स्वच्छ स्वच्छता करून घ्यावी आणि त्यानंतरच आपल्याला श्राद्ध करावे. ब्राह्मणांना बोलून तर्पण, पिंडदान, भोजन केल्यानंतर दक्षि दक्षिणा त्यांना द्यायचं असते आणि द दररोज पूजा आवश्यक आपल्याला करावी. वर्षभर नियमाने मंदिरात जाऊन देवदर्शन घ्यावे, असं घेत असाल तर पालन करावे हे नियम आपल्याला. ब्रह्मचार्याचे पालन करून श्रद्धापूर्वक नियमाने तर्पण करावे. सात्विक भोजन करावे. लसूण कांदा याचा वापर अजिबात करू नये. संपूर्ण पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांच्या यशागाथा गा त्यांचं आठवणी करत राहाव्या. त्यांच्या नावानं काही दान धर्म हे देत राहावं. त्याचबरोबर दररोज आपल्या सामर्थ्यानुसार दुसऱ्यांची मदत करावी आणि मुंग्यासाठी साखर किंवा इतर गोड पदार्थ रोज योग्य जागी ठेवावे. म्हणजे घरच्या छतावर किंवा स्वच्छ भांड्या पाणी भरून व गोड वस्तू आवश्यक तिथं ठेवावे. म्हणजे घरी श्वान कुत्रा असेल तर त्यांची योग्य प्रकारे देखभाल करावी. आपल्या घरी श्वान नसल्यास बाहेरच्या श्वान दुसऱ्या कुत्र्याला पोळी खाऊ घालावी किंवा भाकरी द्यावी. अशा प्रकारे आपल्याला पितरांचे पितृ पंधरवाड्यामध्ये ह्या नियम आपल्याला आवर्जून पाळायचे असतात. आपल्याला वर्षभर असं तर आपल्या पितृ वर्षभरच पितरांची सेवा करायची असते, पण पितृ पितरांचे वर्षभर आपल्याकडनं सेवा जमत नाही. पण ह्या पितृ पंधरवाड्यामध्ये पित्र आपल्या घरी येतात, आपल्या दारावर येतात आणि म्हणून आपण जर आप त्यांच्या नावानं काहीच केलं नाही, पितृ आपण पित्रांचं श्राद्ध केलं नसाल तर आपले पित्र व उपाशी पोटी परत जातात. म्हणून आपल्या कुंडलीमध्ये पितृदोष लागतो. म्हणून आपल्या को प्रत्येक कार्यामध्ये अडथळे येतात. म्हणून पण आपण भरपूर काही कार्य करत असतो, भरपूर आपण मेहनत करत असतो, तरीही पण आपले कार्य पूर्ण होत नाही. मग त्याच्या मागचं हेच कारण असतं की आपले पित्र असंतुष्ट असल्यामुळे ते आपल्याला आशीर्वाद देत नाहीत. मग पित्र आपले संतुष्ट संतुष्ट असले की मग ते आपल्याला आशीर्वाद देतात. म्हणून आपल्या पित्रा पंधरवाड्यामध्ये पित्रांचं श्राद्ध आवश्यक करावा. ज्या दिवशी आपण श्राद्ध करता त्या दिवशी तीन नैवेद्य दाखवायचा असतो. एक फोटोसमोर नैवेद्य दाखवायचा असतो, एक कावळ्यांना दा दाखवायचा असतो आणि एक गायला किंवा कुत्र्यांना दाखवायचा असतो. आता हे जर आपलं छत असेल तर वरती आपण ठेवून देऊ शकता. वरती आपले पित्र म्हणजे कावळे खातात आणि गायला कुत्र्याला तुम्ही कुठे नेऊन देऊ शकता किंवा त्यांच्या नावावर कुठेतरी ठेवू शकता. आणि आता दे फोटोजवळ जे आपण नैवेद्य दाखवलेला आहे त्याचं काय करावं? ते नैवेद्य जे जे काही आपण दाखवलेलं आहे, कोणी पुरणपोळी करतात तर कोणी भाजी भाकरी करतात, तर कोणी तळीवचं करतात, जे जे प्रत्येकांच्या चालीरीती वेगवेगळ्या आहेत. मग ते सगळे एकत्र आपल्याला ते चुरा करायचा आहे आणि एक टोपलं असं लोखंडाचं घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये गौरी घ्यायचं आहे आणि गौरी पेटवायचं आहे. गौरी पेटवणं झाल्यानंतर ते जे काही नैवेद्याचा आपण चुरा केलेला आहे ते चुरा त्या गौरीमध्ये आपल्याला थोडं थोडं सगळं ते टाकायचं आहे. म्हणजे आपले पित्र ते धुई दिले म्हणतात, तर ते नैवेद्य आपल्या पित्रांपर्यंत पोहोचतं. म्हणून ते घरच्या सगळ्या लोकांनी ते नैवेद्य त्या गौरी पेटवलेलं आहे त्याच्यात टाकायचं आहे आणि ती टोपली आपल्या मुख्य दरवाजासमोर ठेवायचं आहे. म्हणजे पित्र आपले आलेले असतात, आपल्या दरवाजासमोर बसलेले असतात, दरवाजाच्या बाहेरच हे करायचं असते. आता कसं फ्लॅश सिस्टीममध्ये असल्यामुळे आपल्याला दारं वगैरे जास्त बाहेर अंगण नसतं, तरी पण पाच दहा मिनटं का होईना पण आपल्या दरवाजा बाहेरच ही विधी करावा आणि मग नंतर ते आपण आपल्या गॅलरीमध्ये किंवा गच्चीवरती आपण ठेवू शकता. अशा प्रकारे आपल्याला पितरांची सेवा करायची आहे. बघा, भगवानसुद्धा, देवसुद्धा पितरांना धर्तीवर पाठवत असतं. कारण का तुम्ही जे काही आपण करतो बघा जिंदगीभर आपल्या मुलांसाठी, मुलांच्या मुलांसाठी, मुलांच्या मुलांसाठी सगळं काही आपण त्यांच्यासाठी करून ठेवत जातो. मग देव म्हणतो, तू एवढं त्यांच्यासाठी केलास तर तू जा, तुझी किती ते सेवा करतात पहा. म्हणून देवसुद्धा आपल्या पितरांच्या आत्माला कावळ्याच्या रूपेमध्ये किंवा जीवजंतूच्या रूप रूपामध्ये ते आपल्या ग दाराला पाठवतात. मग आपण जर प्रत्येक पशूंचं आपल्या अचानक कोणी घरात येतात त्यांचं मानसन्मान नाही केलं ह्या वेळेमध्ये तर मग ते.
पित्राच्याच रूपमध्ये आहेत असं समजून त्यांचं मान सन्मान करायचा आहे. आणि त्यांना खायला म्हणजे जे काही आपल्याला शक्य येईल चहा पाणी मान सन्मान करून आपल्या पित्रांचं स्मरण करून त्यांना काही म्हणा गोडधोड करूनच पाठवायचं आहे. जर अचानक कोई कोणी कुत्रे, पक्षी, कावळे, चिमणी अशा प्रकारे जर आपल्या दारावर येऊन जर बोलत असेल तर समजायचं की आपले पित्रच आहेत. स्मरण करून त्यांना तुम्ही दाणे द्या, खायला द्या. अशा प्रकारे केलं तर बघा आपण पित्र समजून जर त्यांची आत्म्याचं शांती भेटावं म्हणून ह्या सेवा केल्याने सगळी सेवा पित्रापर्यंत पोहोचते.